Dhananjay Munde सारखी अशी नीच वृत्तीच्या व्यक्तीला त्यांची जगा दाखवावं लागेल, हे गरजेचं आहे. आणि आज माझ्यावरती पण असे असे लोक सोडले. मी 27 वर्ष घरामध्ये राहिलेली एक महिला आहे, पण ज्या वेळेपासून मी बाहेर आली घरामधून, मी कोणालाही ओळखत नाही. माझा एक व्यक्तीसुद्धा परिचित का नाही होता. आणि सगळे जे जे लोक माझ्यासोबत राहिलेले आहे त्यांच्या CDR पण काढायला पाहिजे. कसे कसे लोक माझ्या पाठीमागे सोडलेले आहे लोकांनी, आणि किती खालची पातळीवर जाऊन एक महिलांच्या खच्चीकरण करण्यासाठी हे लोक हे करताय. आणि या सगळी गोष्टीची ज्या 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 वेळे माझ्या जजोसोबत घडलेलं आहे, हे सगळी गोष्टीची CM साहेबाला, महिला आयोगाला, दिल्लीमध्ये जाऊन पण मी महिला आयोगाला कंप्लेंट दिलेली आहे, स्वतःचे पैसे खर्च करून 3 दिवस राहून तिथे, तरी पण आज CM कोई भी समाजसेवी कोणी मला न्याय दिला नाही. आणि आज मला एकच विचारायचे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान मानणारा महाराष्ट्र, हे कधी महाराष्ट्रामध्ये एक जिवंत महिलाला न्याय देणार का? मी पण आत्महत्या करण्याची माझ्यावरती आज वेळ आहे. मी पण आत्महत्या कधी पण करू शकते, माझी अशी अवस्था आहे. बीड सारखी सिटीमध्ये मी आज एकटी राहत आहे आणि मी पण कधीही आत्महत्या करू शकते.